गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. jay jay raghuvir samarth shriram samarth. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये आहे ना, सर्वांनी उपासना करून आता आपापल्या कामाला लागलेले आहेत आणि सर्वजण रोज श्रवण करत आहेत. आणि या श्रवणाने आहे ना आमचे पुण्य वाढत आहे. आमच्या जीवनामध्ये असलेल्या दुःखाच्या वाटा त्या आता बंदच झालेल्या आहेत ना. आणि म्हणून या क्षणी आहे ना आमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झालेला आहे. तरीसुद्धा असे बरेच भक्तजन आहेत की त्यांच्या जीवनामध्ये आहे ना भरपूर संकट आहेत, पण त्या संकटांच्या वाटा आहेत ना त्या कायमच्या बंद असणार आहेत, कायमच्या बंद होणार आहेत. फक्त थोडा धीर धरायला हवा. पण मनुष्य मात्र धीर धरतो का बरं? आता दसरा आलेला आहे ना, या दसऱ्याच्या दिवशी आपण रावणाला मात्र जाळतो, पण आपल्या मनातला अहंकार आपण तसाच ठेवून जातो. म्हणजे हा खरा रावण आहे ना, हा खरा राक्षस आहे, हा खरा अहंकार आहे ना, तो आपल्या मनामध्ये आहे. तो जर मनामधला अहंकार आहे ना, हा अहंभाव आहे, तो जर आपण आपल्या मनामधून काढून टाकला तर आपल्या मनामध्ये भगवंताची जागा निर्माण होईल ना. ती ऑलरेडी जागाच भगवंताची आहे, पण आपण मात्र तिथे राक्षसाला बसवलं. मग आपल्या जीवनामध्ये अधोगतीपासून आपल्याला मुक्ती मिळेल का बरं? कधीच मिळणार नाही. समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. जेणे भक्षिका भक्षिली जाणिवेची, तया भोजनाची रुची प्राप्ती कैची. अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना.
jay jay raghuvir samarth. बघा, हे manache shlok आहेत ना, जणू काही आपल्या जीवनामध्ये अशी ऊर्जा निर्माण करतात ना की असं वाटतं की माझं जीवनच समर्थांनी लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे एवढे तंतोतंत आपल्या जीवनाशी ते जुळत असतात. म्हणजे या मनाच्या श्लोकांमध्ये समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, या आत्मज्ञानाच्या या भोजनामध्ये आहे ना, या अहंभावाशी ही माशी आहे ना, ती पोटात जर आपल्या गेली ना तर ते ज्ञान पचू देत नाही. म्हणजे या अहंभावामुळं या ज्ञानाची आवड नाहीशी होते आणि मळमळच उरते ना. ज्याच्या मनातील अहंभाव नाहीसा होत नाही ना, त्याला ज्ञान पचत नाही. म्हणजे बघा, उदाहरण द्यायचं झालं ना की आपण रोज श्रवण करतो, भक्ती मार्गामध्ये जातो, सर्व काही ऐकतो, श्रवण करतो, कीर्तन ऐकतो, प्रवचन ऐकतो, निरूपण ऐकतो, पण आपण ते फक्त ऐकतो, पण आपल्या मनातला जो अहंभाव आहे ना, जो आपल्या मनातला अहंकार आहे, तो मात्र आपण कधी काढत नाही. फक्त आपण एक कानातून ऐकतो आणि दुसऱ्या कानातून आपण सोडून देतो. मग आपल्या जीवनामध्ये अधोगती संपेल का बरं? आपल्या जीवनामध्ये आलेलं सुख आहे ते आपल्या जीवनामध्ये निरंतर टिकेल का बरं? कधीच टिकणार नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, हा वाद आहे ना मनुष्याच्या जीवनाची हानी करत असतो, मनुष्याच्या जीवनामध्ये संशय निर्माण करत असतो, मनुष्याच्या जीवनामध्ये भेद निर्माण करत असतो. आणि मग हा अहंभाव जेव्हा होतो तेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये अंधारच येतो ना, त्याचं सुख टिकत नाही. नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी, नको रे मनासे कौ पोढिलांसे, अहंभाव जो राहिला तुझ पासी. बघा, समर्थांनी सांगितलंच आहे ना, हे मना तू वादावादी करू नकोस, वादावादी ही अत्यंत वाईट असते. आणि या वादातील वायफळ चर्चा आहे ना, ती माणसा माणसामध्ये भेद निर्माण करत असते, म्हणजे नाना प्रकारचे विकारच निर्माण करते ना. तेव्हा तुझ्याजवळ जो अहंभाव आहे ना, तो तू इतरांना शिकवू नकोस. म्हणजे मनुष्य काय करतो बरं, दोन चौघांमध्ये, दोन माणसांमध्ये जेव्हा तो बाचाबाची करतो ना, जेव्हा कोणत्या विषयावर तो निर्णय घेत असतो, चर्चा करत असतो, तेव्हा त्याच्या मनामध्ये मीपणाची भावना असते. म्हणजे जसे की बघा, माझा मुलगा मोठा ऑफिसर आहे, माझी मुलगी एवढी एवढी मोठी साहेब आहे, माझ्या जीवनामध्ये एवढी श्रीमंती आहे, माझ्याकडे गाडी आहे, माझ्याकडे बंगला आहे. पण ते हे मात्र विसरतो, हे सर्व काही दुसऱ्यांना सांगतो, पण आपल्याला घरामध्ये किती किंमत आहे ना, आपला मुलगा आपल्याला किंमत देतो का, आपली मुलगी आपल्याला किंमत देते का? म्हणजे तो दुसऱ्यांसमोर मी मोठा आहे तो असंच दाखवत असतो, पण घरामध्ये स्वतःला मात्र अजिबात किंमत नसते. अशा श्रीमंतीचा काही उपयोग आहे का? मग आपण गरीब मुलाचे जरी वडील असो ना तरी काही हरकत नाही, पण तुमच्या जीवनामध्ये समाधान आहे, तुमच्या मुलाच्या मनामध्ये आहे ना तुमच्याबद्दल कृतज्ञता आहे, तुमच्याबद्दल समभाव आहे, तुम्हाला इज्जत देत असतो. आणि असाच मुलगा आपल्याला हवा ना, नाहीतर भरपूर पैसा असलेला, भरपूर श्रीमंत असलेला, पण घरामध्ये आहे ना वादावाद नको. नेहमी पाहावं ना तेव्हा आई वडिलांना तो वाईट साईड बोलत असतो. मग अशा श्रीमंतीचं, अशा घरादाराचा काही उपयोग आहे का? अजिबात नाही. ज्या घरामध्ये आई वडिलांना किंमत दिली जात नसेल त्या घरामध्ये कितीही संपत्ती असू द्या, ते सुख कधीच जास्त काळ टिकत नाही. ते सुख आहे ना, ते सुख लयास जाणारं असतं. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये सर्वात श्रीमंत घर कोणतं समजावं? ते श्रीमंत घर हे असतं ज्या घरामध्ये आई वडिलांना मान सन्मान दिला जातो, ज्या घरामध्ये दान धर्म केला जातो. पुण्यवान तोच मनुष्य असतो ना की त्याच्या जीवनामध्ये सर्व काही आई वडिलांच्या मताप्रमाणे होत असतं, आई वडिलांना विचारून सर्व केलं जातं. नाहीतर या जीवनामध्ये दुःख कमी आहे का बरं? प्रत्येक मनुष्य या दुःखामुळं पूर्ण बिघडून गेलेला आहे. प्रत्येक मनुष्य त्याला जीवनामध्ये हे पैसा सुख वाटतो, पण जेव्हा त्याच्याकडे पैसा येतो ना तर तो स्वतः विसरून जातो की मी पैशामागे एवढा फिरलो, आता माझ्याकडे पैसा आहे, मग सुख कुठे गेलं? पण त्या मनुष्याला जेव्हा तो भक्ती मार्गामध्ये येतो ना तेव्हा त्याला समजतं की खरं सुख आहे तर ते इथे आहे, भगवंताच्या चरणामध्ये आहे, आणि मी बाहेर सुख शोधत होतो. म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये प्रगती कधी होत असते बरं? मनुष्याच्या जीवनामध्ये यश निर्माण कधी होतं बरं? जेव्हा त्याला स्वतःची चूक समजू लागते ना तेव्हाच प्रगती होत असते, तेव्हाच तो भक्ती मार्गामध्ये येत असतो. पण मी कधी चुकणारच नाही, माझ्या जीवनामध्ये मी बरोबरच आहे. जेव्हा असा मीपणा मनुष्याच्या जीवनामध्ये येतो ना, अहंकाराने जीवनामध्ये भरपूर जागा निर्माण होते ना, तेव्हा मनुष्याची अधोगतीच होत असते. म्हणूनच समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये वर्णन केलेलं आहे, अहंता गुणेणी ती सांडे विवेकी, आणि ती बळे श्लाघ्यता सर्वलोकी, परियंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडोणी जाते. jay jay raghuvir samarth. बघा, जेव्हा हे manache shlok आपण बोलू लागतो ना, या वैखरीमधून निघतात, तेव्हा एवढा सात्विक आनंद मिळतो की असं वाटतं स्वर्गसुखाची लहर जणू काही आपल्या शरीराला भासत आहे, या शरीराला जाणवत आहे. म्हणजे या श्लोकामध्ये काय वर्णन आलेलं आहे बरं? जेव्हा या अहंकारामुळं आहे ना, विवेकी माणसं सुद्धा नीती सोडून अनितीने वागू लागतात आणि पुढे येतात ना, लोक त्यांची प्रशंसा करू लागतात, परंतु त्यांचं मन खात असतं. त्यांची बुद्धी शास्त्रांचा विचार सोडून अनितीच्या मार्गाने जाऊ लागते ना. म्हणजे काय बरं, जेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये बघा भरपूर भक्तिवान मनुष्य असेल, भरपूर भक्ती करत असेल, वेगवेगळ्या पुस्तकं वाचत असेल, ramayan mahabharat सर्व काही त्याच्या तोंडपाठ आहे, वेदसुद्धा त्याच्या तोंडपाठ आहेत. पण जेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये अहंकार येतो ना, तू कितीही हुशार असू द्या, कितीही तू श्रीमंत असू द्या, कितीही विद्वान असू द्या, पण जेव्हा हा अहंकार येतो ना, तेव्हा चांगला मनुष्यसुद्धा वाईट कर्म करायला सुरू करतो. म्हणजे जरी त्याची लोक तोंडावर प्रशंसा करत असतील, पण त्याच्या जीवनामध्ये अधोगती होत आहे ना, हे फक्त त्यालाच माहीत असतं. तो देवापुढे ही चूक लपवू शकत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, हे आत्मरूप आहे ना, तुम्ही स्वतःपासून कधी लपवू शकत नाही. जरी ते दुसऱ्याला दिसत जरी नसेल ना, तरी त्याचा विचार आहे ना, त्याचा दुःख आहे तुमच्या स्वतःच्या मनाला होत असतो. ते लपवता येतं का बरं? कधीच लपवता येत नाही. म्हणून अज्ञानापासून मनुष्याने सावध राहायला हवं. समर्थांनी सांगितलंच आहे ना, देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. jay jay raghuvir samarth. बघा, या अज्ञानामुळं आहे ना देह म्हणजेच मी अशी दृढ भावना जाणीव झाली की माणूस स्वतःचं ही साध्य करू शकत नाही आणि सर्व गमावून बसतो. म्हणून मी म्हणजे देह अशी जाणीव सोडून तिला मी म्हणजे आत्मा असं रूप द्यावं. त्यासाठी नेहमी संतांची संगत धरावी ना. पण आपली संगत असते का बरं? आपण संगत जर वाईट माणसाची करत असू, आपण संगत जर म्हणजे लोभी माणसाशी करत असू, अहंकारी माणसाशी करत असतो, तर त्या माणसाचा स्पर्शसुद्धा आहे ना मनुष्याच्या जीवनामध्ये अधोगती निर्माण करत असतो. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जीवनामध्ये तू थोडं कमी कमवलंस तरी चालेल, पण शुद्ध भावाचं कमव. शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमटी. म्हणजे तू जर चांगलं खाल्लंस ना तर तुझ्या जीवनामध्ये तुझी येणारी संतान आहेत ना ती सुद्धा शुद्धच होतील, ती तुला कधीच धोका देणार नाही. नाहीतर आपण या कलियुगामध्ये बघतो ना, भरपूर गडगंज संपत्तीचा मालक आईबाप असून सुद्धा त्यांना वृद्धाश्रमामध्ये जावं लागतं. मुलगा आपल्याला सांभाळत नाही. त्याचं कारण काय आहे बरं? कारण आपण केलेले वाईट कर्म, दुसऱ्यांच्या जीवनामध्ये दुःख निर्माण करून कमवलेली संपत्ती, त्यामुळं आपली मुलं आहेत ना आपल्याला वृद्धाश्रमामध्ये सोडतात. आपल्याकडे पैसा दिसतो पण तो पैसा संपत्ती सांभाळणारा कोणी नसतो. मग अशा आईबाप होऊन काही फायदा आहे का बरं? असे माता पिता होऊन काही फायदा आहे का बरं? म्हणून जोपर्यंत या शरीरामध्ये प्राण आहेत ना तोपर्यंत चांगल्याचं कमवा. तुम्ही कर्माने जर राहिलात ना तर तुमची येणारी संतान सुद्धा कर्माने राहणार आहे, तुमचा रिस्पेक्ट करणार आहे, तुमच्या जीवनामध्ये अधोगतीपासून तुम्ही वाचणार आहेत. पण आपणच वाईटाचं खात असू तर आपली संतान सुद्धा तेच करेल ना. म्हणून मनुष्याने मीपणा सोडून द्यायला हवा, कुठेतरी नम्र व्हायला हवं. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. म्हणजे जर तू नम्र जर झालास नाहीस ना तर तुझ्या जीवनामध्ये भरपूर प्रश्न निर्माण होणार आहेत. पण नम्र झालास तर सर्व जग तुला जिंकता येईल. तुझ्या पुढे आहे ना कोणताही मनुष्य टिकणार नाही. तुझ्या चांगुलपणामुळं तुझ्या जीवनामध्ये आहे ना सुख निर्माण होणार आहे. तुझ्या चांगुलपणामुळं भगवंत तुझ्या घरामध्ये राहील, लक्ष्मी तुझ्या घरामध्ये येईल, तुला 17 वेळा मागावं लागणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, म्हणजे हे आत्मज्ञान आहे ना ते मनुष्याला कुठून मिळत असतं बरं? जर मनुष्याने कुणाचं ऐकलं म्हणजे कुणाला गुरु समान मानलं तर त्या आत्मज्ञान निर्माण होतं ना. जर माझंच खरं, मी करेल तेच खरं, या अशी अहंकाराची जर भावना असेल ना तर मनुष्याची अधोगती व्हायला वेळ लागत नाही. म्हणे दास सायास त्याचे करावे, जणी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजणे वीण ते या कळेना, जुने ठेवणे मी पणे ते कळेना. म्हणजे समर्थांनी सांगितलंच आहे ना, हे आत्मज्ञानी पुरुष आहेत ना, तो आत्मज्ञानी पुरुष शोधून त्याला प्रत्येकाने शरण जायला हवं. म्हणजे गुरुने दृष्टी दिल्याशिवाय आत्मज्ञान कधीच होत नाही. म्हणून मनुष्यास आहे ना त्याच्याजवळ असलेला शाश्वत रूपाचा तो आत्मस्वरूपाचा ठेवा समजून येत नाही, पण त्याच्याकडे भरपूर मोठाच ठेवा असतो. त्याच्या वैखरीमध्ये एवढी मोठी ताकद असते ना, जर त्याने विचार केला ना, तीच वैखरी अहंकारामध्ये भरलेली असते, पण त्या वैखरीमध्ये प्रेम असेल, त्या वैखरीमध्ये ओळावा असेल ना, तर त्या एका वैखरीमुळं करोडो लोक त्याचा ऐकू लागतात. पण त्याच वैखरीमध्ये अहंकार असेल तर त्या अहंकाराचा निर्माण दुःखामध्येच होतो ना. त्याच्या जीवनामध्ये माणसांचा त्याला कंटाळा येतो, त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक माणूस त्याला राक्षसासारखा दिसू लागतो. मग त्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण होईल का बरं? कधीच होणार नाही. कारण हे परमतत्व आहे ना, या जगामध्ये त्याला कधीच दिसत नाही. त्याला सर्व त्याचे दुश्मन दिसू लागतात. त्याच्या जीवनामध्ये एवढा अहंकार वाढतो की सर्व त्याला दुश्मनासारखे वाटू लागतात. मग त्याच्या जीवनामध्ये तो अजून दुःखी होत जातो आणि एक वेळ असा येतो की त्याला सर्व काही दिसेनासं होतं आणि तेव्हा ती वेळ मृत्यूचीच झालेली असते ना. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, जया मानला देव तो पूजित आहे, परिदेव शोधून कोणी न पाहे.
जगी पाहता देव कोट्यान कोटी, जया मानळे भक्ती जेतेची मोठी. म्हणजे मनुष्य ज्या देवाला मानतो ना त्याची पूजा अर्चना करत बसतो, पण खरा देव कोणता आहे ना कोणी शोधून पाहतं का बरं? कधीच पाहत नाही. या जगामध्ये कोट्यानकोटी देवदेवता आहेत. ज्याला ज्या देवाची भक्ती आवडते ना त्याला तो श्रेष्ठ समजतो, पण खरा देव शोधण्याची कोणी खरंच खात्री करतो का बरं? कधीच करत नाही. खरा देव आहे ना तो मनुष्यामध्ये आहे, प्राणीमात्रामध्ये आहे. खरा देव आहे तो कर्मामध्ये आहे, पण त्या देवाला तो विसरतो. अनेक देवांशी तो एकमेकांशी अनेक प्रकारे संबंध जोडत असतो. हा देव झाला का तो देव, जेव्हा दुःख येतं तेव्हा परत त्याचा देव बदलत असतो, पण त्याला कधीच माहीत होत नाही या परब्रह्माचा मालक आहे ना तो माझा एकमेव भगवंत आहे, ते म्हणजे दत्तगुरूच आहेत ना. या दत्तगुरूंनी सामावलेलं हे पूर्ण जग आहे, पण दत्तगुरूंना तो कधीच आठवत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, तुझ्या जीवनामध्ये अधोगतीपासून तुला वाचायचं असेल तर आता हा दसरा आलेला आहे आणि या दसऱ्याच्या दिवशी तू संकल्प करशील ना तर त्या संकल्प पूर्णत्वास तुला न्यायला लागेल. जेव्हा आपण दरवेळेला संकल्प करतो पण तो संकल्प पूर्णत्वास जातो का बरं? बघा, दर वेळेला सण येत असतो आणि सणाच्या दिवशी आपण संकल्प करतो, पण ह्या दसरा आहे ना, या दसऱ्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या जीवनामध्ये प्रत्येकानं या अहंकाराला जिंकायचा असेल ना, अहंकारावर विजय मिळवायचा असेल तर हा दसऱ्याच्या दिवशीचा संकल्प आहे ना प्रत्येक मनुष्यानं करायला हवा. कारण 2-3 दिवस अगोदरच हे निरूपण करण्याचं कारण आहे ना की मनुष्याला माहीत व्हावं की या दसऱ्याच्या दिवशी आपण नक्की काय सोडावं, काय घ्यावं. पण हे मनुष्याला मृत्यू येतो तरी समजत नाही की मी नक्की वागावं कसं. प्रत्येक दिवस त्याच्या जीवनामध्ये पैसा कमवावा म्हणून जातो, पण कधी समाधान निर्माण करावं असं मनुष्य कधीच म्हणत नाही. त्याला नुसती हाव पैशाची असते, पण समाधान त्याच्या जीवनामध्ये कधी निर्माण होतं का?
कधीच होत नाही. म्हणून अजून वेळ गेलेली नाही. जीवनामध्ये भरपूर काही गोष्टी अपुऱ्या राहिलेल्या आहेत ना, त्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया. पण ते पूर्ण कधी करू बरं? जेव्हा दोन वेळची उपासना आपल्या जीवनामध्ये घडेल, रोजचं जीवनामध्ये श्रवण घडेल, तेव्हा सर्व दिवस आहे ना तो आपला आनंदमध्ये जाणार आहे, आपला संसार सुखाचा होणार आहे. म्हणून जास्त विचार करू नका, या मनाला चालना द्या आणि ब्रह्ममुहूर्तावर उपासना सुरू करा. तुमच्या जीवनामध्ये पाहिलेली स्वप्न आहेत ना, ती सत्यामध्ये उतरतील, त्यांना कोणीही रोखू शकणार नाही. कारण ही ब्रह्ममुहूर्ताच्या उपासनेची ही शक्ती आहे ना, देवी देवतांपासून ती चालत आलेली आहे. आपल्या साधू संतांनी सर्व काही वर्णन केलेलं आहे, पण तरीसुद्धा आपण ब्रह्ममुहूर्तावर का उठत नाही? कधीतरी तू विचार कर, तुझ्या जीवनाचं खरं सार ब्रह्ममुहूर्त आहे. एवढे दिवस सांगून सुद्धा ब्रह्ममुहूर्तावर तू उठत नाही, दर वेळेला आळस करतो. आणि हा आळस आहे ना, मृत्यूची वेळ येईल, मग तुला सर्व आठवू लागेल की कोणीतरी मला सांगितलं होतं की ब्रह्ममुहूर्तावर उठ, सर्व काही तुझ्या नजरेसमोर राहील. पण तेव्हा तुझ्या शरीरामध्ये प्राण नसेल, ती प्राणज्योत मावळलेली असेल. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. हे दसऱ्याचं औचित्य साधून तुझ्या जीवनामध्ये नवीन संकल्प कर. या संकल्प पूर्णत्वासने तुझ्या जीवनाचं भलंच होईल, तुझ्या जीवनाचं कल्याणच होऊन जाईल. प्रत्येकानं एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या जीवनामध्ये जरी अन्नदान झालं नाही, जरी कोणतं महत्त्वाचं कार्य जरी झालं नाही ना तरी चालेल, पण आपल्या घरातील साक्षात भगवंत असलेल्या आपल्या आईवडिलांना आहे ना, त्यांच्या चेहऱ्यावर कधीच दुःख निर्माण करू नका, त्यांना कधीच वाईट वागणूक देऊ नका. म्हणजे बाहेरच्या जगाचा तुमचा संपर्क तुटला तरी चालेल, पण तुमच्या घरातील भगवंत म्हणजे तुमच्या आई वडील आहेत, त्यांच्या जीवनामध्ये कधीच दुःख देऊ नका. जो मुलगा आपल्या आईवडिलांचा मान सन्मान करतो ना, आपल्या आईवडिलांच्या सर्व गरजा पूर्ण करतो, त्याला भक्ती कधी करावी लागत नाही. साक्षात भगवंत त्याच्या घरी येत असतो, भगवंताला कधी बोलवावं लागत नाही. साक्षात भगवंत त्याच्या घरी राहत असतो, साक्षात लक्ष्मी त्याच्या घरी पाणी भरते. म्हणजे सर्व गुण संपन्न जर कोणी असेल ना, ज्याच्या घरामध्ये वयोवृद्ध त्याचे आई वडील आहेत ना, आणि ते आनंदामध्ये हसत आहेत, ते त्याच्या घराचं खरं सुख आहे, ते त्याच्या घराची कधी श्रीमंती आहे. पण या कलियुगाचा जर विचार केला ना की घरातले खरे जिवंत देवता आहेत त्यांना आपण मान सन्मान करत नाही, उलट बाहेरच्या आलेल्यांना आपण मान सन्मान करतो, बाहेरच्या आपल्या मित्राच्या वडिलांना आपण मान सन्मान करतो, पण आपण स्वतःच्या आईबापाला विसरतो, स्वतःचा आईबाप पण तुच्छ मानतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या अर्थी तुम्ही स्वतःच्या आईबापाला तुच्छ मानता ना, तर तुमचा मित्र परिवार सुद्धा आहे ना, तो कधीच तुमच्या आईबापाला किंमत देणार नाही. म्हणून आपल्यावरून जग ठरत असतं की आपण दुसऱ्याचे आईवडील बघा बघा आपण दुसऱ्याच्या आईवडिलांना एवढा रिस्पेक्ट करतो ना, तसे का खरंच याचेच आईवडील आहेत? पण तू स्वतःकडे बघ, स्वतःच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण कर. बघ तुझ्या जीवनामध्ये आहे ना, तुझी मुलंसुद्धा तुझा सांभाळ करतील. नाहीतर तू आताच्या घडीला तुझ्या आईबापाच्या चेहऱ्यावर दुःख निर्माण करत असशील तर पुढची वेळ तुझी येणार आहे. तुझा मुलगा आता कितीही चांगला असू द्या, पण भगवंत ती वेळ तुझ्यावर आणेल. कारण ही बुद्धी आहे ना, तो देणारा माझा भगवंत आहे. कधी तुझ्या मुलाची बुद्धी फिरवेल, कधी तुला कोणत्या क्षणी वाळीत टाकून जाईल ना, तुला कळणार सुद्धा नाही. म्हणून जास्त घमेंड करू नकोस, जास्त अहंकारी बनू नकोस. अधोगतीपासून वाचायचं असेल ना तर आईबापावर प्रेम करा, आईबापांना इज्जत द्या, तेच खरे भगवंत आहेत. jay jay raghuvir samarth.